आणि त्यात जोपर्यंत आपल्याला सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होत नाही तोपर्यंत त्या भगवंताचं प्राप्ती आपल्याला होत नाही. आज जगद्गुरू साक्षात काशी विश्वनाथाच्या स्वरूपात असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि परवा दिवशी पनुरे साहेब फोन केले की आमचे एक मित्र आहेत सी ए, त्यांच्या ओपनिंगला काशी महास्वामीजी येत आहेत आणि आम्ही तुम्हाला कल्पना दिली होती बऱ्याचदा की महास्वामीजी पुण्यात आले की घेऊन या. मी त्यांना म्हणलं मी एकदा महास्वामीशी बोलतो, सांगतो. महास्वामीजींना आम्ही विनंती केली आणि महास्वामीजींनी पण बघा पनुरे साहेबांची भक्ती, त्यांचं कर्तृत्व, दातृत्व हे सगळं देवापर्यंत पोहोचले म्हणून महास्वामीजी लगेच होकार दिले आणि आले. आणि योगायोगाने आज महास्वामीजी म्हणले की जंगमवाडी मठामध्ये एक मीटिंग आहे, म्हणजे आज तिसरी मीटिंग होती की जंगमवाडी मठ सदुसष्ट वर्षापासून पुण्यनगरीमध्ये तिथे महाराष्ट्रातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची व्यवस्था आहे, प्रसादाची व्यवस्था आहे. पुण्यासारख्या ठिकाणी एकाला जर राहायचं म्हणल्यावर किती अवघड आहे. आज महास्वामीजी शंभर मुलांना सांभाळतात इथं फक्त पुण्यामध्ये. शहादनगर आहे, परत भिसनळी आहे. काशीमध्ये जेव्हा महास्वामीजी पीठाला जे पीठाला झाले तेव्हा बसायला जागा नव्हती. आज काशी महापीठामध्ये एका दिवसाला चार ते पाच हजार लोक जरी आले तर राहायची आणि प्रसादाची चोवीस तास व्यवस्था महास्वामीजींनी केलेलं आहे. हे सगळं कशातून शक्य झालं तर तुमच्यासारख्या दातृत्ववान जे समाज बांधव आहेत त्यांच्या दातृत्वातून आणि महास्वामीजींच्या दूरदृष्टिकोनातून हे सगळं साध्य झालेलं आहे. मग ते वास्तू जे आहे पुण्यातील ते जीर्ण होत आलंय म्हणून महास्वामीजींनी त्या संदर्भात आज मीटिंग बोलवली होती. योगींना घ्यायला आम्ही गेलो, महास्वामीजी पाहिजे असेल, कारण कोण व्यक्ती कुठल्या जातीचा आहे किंवा लहान आहे मोठा हे महत्वाचं नाही, त्या क्षेत्रामध्ये त्याच्याकडे असणारं ज्ञान महत्वाचं आहे. कारण वीरशैवांच्या पंचपीठामधलं ज्ञानपीठ हे सगळ्या विद्वानांना मान देणारं पीठ. पीठामध्ये ज्ञानवंताची उपेक्षा होणार नाही म्हणून मार्गदर्शन काय घेता येईल का किंवा त्यांच्याकडून आपल्याला काय सहाय्य मिळेल का, आपण चर्चा केली तर चालेल का, तुमची जर आज्ञा असेल तर.